Yes ma'am, आपला रिझल्ट शेअर करा.
माझं नाव मनीषा इंदरे. मी मानपुऱ्याची आहे.
येस, बोला मॅडम, बोला.
आधी म्हणजे मी ऑसुलर डिफेन्स मी घ्यायच्या आधी म्हणजे माझे डोळे असे जळजळ करायचे आणि मी जर जास्त असं मोबाईल, लॅपटॉप जर असं मी बघितलं तर माझे डोळे म्हणजे असे सुजल्यासारखे व्हायचे.
ओके.
आणि दोघं पण खूप जर चष्मा मी असा लावला नाही कंटिन्यू तर.
ओके.
हा एक महिना झालाय मला चालू करून ते ऑक्युलर Defence आणि या फॅमिलीमध्ये येऊन मला 1.5 महिना झालेला आहे.
Okay. Okay. So ocular defence हे न्यूट्रिशन घेऊन तुम्हाला एक महिना झाला आहे, बरोबर? काय बदल जाणवला एक महिन्यामध्ये?
एक महिन्यामध्ये मला म्हणजे आधी चष्म्याशिवाय मी राहतच नाही होती, म्हणजे कंटिन्यू असा चष्मा लावून राहायचा. आता म्हणजे तेवढी गरज वाटत नाही लावायची, म्हणजे पण असं दूरचं दिसत नाही, जवळचं दिसतं मला.
ओके. येस, छान. Thank you, thank you so much ma'am.